हॅलो फ्रेंड्स, मी megha, megha's boutique या चॅनलवरती तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण 38 साईजचं katori blouse जे आहे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आणि काही वेळेला काय होतं बघा की कटोरीचा जो शेप आहे तर तो आपल्याला एकदम लांबडा दिसतो, असा गोल आकार दिसत नाही, तर तो कशामुळे दिसतो तर ते सुद्धा आपण या व्हिडिओमध्ये आजच्या बघणार आहोत. तर आपलं हे जे आहे मेन कापड आहे, जे साडीतला पीस आहे, काठपदर साडीमधला पीस आहे, अस्तर मी 1 मीटर घेतलेला आहे. आता मेजरमेंट जे आहे आपण इथं मार्किंग करत बघणार आहोत. तर सगळ्यात आधी आपण इथं पूर्ण उंची घ्यायची आहे. तर पूर्ण उंची मी घेतलेली आहे 16 इंच, तर मी 15 इंच आपल्याला तयार करायचे आहे, तर 1 इंच मी त्यामध्ये ॲड करून 16 इंच पूर्ण उंची घेतली. आता त्यानंतर जे शोल्डर आहे मी घेतलेला आहे 5.5 इंच, मुंडा मी घेतलेला आहे 6 इंच, तर 5.5 शोल्डर आणि मुंडा मी 6 घेतलेला आहे 38 साईजला. त्याच्यानंतर प्रॉपर आपलं जे माप आहे छातीचं घ्यायचं आहे 9.5 इंच आणि 2 इंच आपण मार्जिन यामध्ये ॲड करायचं आहे. आता कमर जे आहे मी 8.5 प्लस 2 इंच इथे घेणार आहे, तर 10.5 इंचावरती मी कमरेचं मार्किंग जे आहे केलेलं आहे. आणि छाती आणि कमर जे आहे आपण अशी जोडून घ्यायची आहे. फ्रंट मुंड्याचा शेप आपण द्यायचा आहे 1 इंचावरती आणि बॅक मुंड्याचा शेप आपण द्यायचा आहे इथं 1.5 इंचावरती. तर फ्रंट मुंड्याचा सुद्धा शेप तुम्ही बघू शकता, आपण अशा पद्धतीने काढायचा आहे आणि बॅक मुंड्याचा सुद्धा शेप इथं दाखवल्याप्रमाणे आपण इथं काढून घ्यायचा आहे. तर आता बॅक मुंड्याला इथं फुगा येतो. आता हे जे कस्टमरचं ब्लाऊज आहे तर त्यांना पाठीमागच्या साईडला फुगा येतो, खूप प्लेट पडतात, तर त्यामुळे मी ही जी ट्रिक आहे तर ती वापरत असते प्रत्येक वेळी. म्हणजेच बॅक साईडचा जो आपला मुंडा आहे तर तो अर्धा इंच आपल्याला डाऊन करायचा आहे. त्यानंतर मी घेतलं 2.25 इंच आपलं गळा रुंदीचं माप आणि जो पुढचा गळा आहे तो मी घेतलेला आहे 5.5 इंचावरती, पण तुम्ही पुढचा गळा आहे तर तो जास्त सुद्धा ठेवू शकता, म्हणजेच मी 5.5 ठेवलेला आहे, पण 6.5, 7, 7.5 तुझा 38 साईजला चालतं. तर आता त्यानंतर मी इथं घेतलेली आहे क्रॉसपट्टी. तर क्रॉसपट्टी मी 3 इंच घेतलेली आहे, 3 आणि 2.5 इंच घेतलेली आहे. तर लेंथ जी आहे तुम्ही तुमच्या हिशोबाने ठेवू शकता. तर या ब्लाऊजची जी लेंथ आहे मी खूप ठेवलेली आहे, कारण हायटेड असल्यामुळे कस्टमर मी लेंथ जी आहे या ब्लाऊजची जास्त ठेवलेली आहे. आणि जास्त लेंथला काय काय प्रॉब्लेम होऊ शकतात कटोरी ब्लाऊजमध्ये तर ते आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. कारण बऱ्याच वेळेला माझेसुद्धा कस्टमर म्हणतात की आमची जी कटोरी आहे अशी लांबडी होते, पूर्ण गोल आकार येत नाही, तर ते पूर्ण उंचीमुळे होतो. कारण पूर्ण उंची ज्यावेळी आपण जास्त घेतो तर त्यामुळे कटोरीचा जो सुद्धा शेप जो आहे आपला लांबडा होतो. तर हे बघा, काही काही जण अंदाजे शेप देतात कटोरीला, पण आपण तसं नाही करायचं. एक स्ट्रेट पहिल्यांदा लाईन आखून घ्यायची आहे. तर एक स्ट्रेट आपण कटोरी घेतली आपण 6 इंचावरती, तर कटोरी मी 6 इंच घेतलेली आहे आणि त्याच्यावरती आपण एक स्ट्रेट लाईन आखून घ्यायची आहे इथं. आता हे बघा, आता गळ्याच्या साईडून आपण खालून वरती घ्यायचं आहे 1 इंच. त्यानंतर तिथून पण आपण एक क्रॉसमध्ये एक लाईन मार्किंग करायची आहे. तर हे बघा, दोन आपण अशा लाईन ज्या आहेत अशा मार्किंग केलेल्या आहेत. आणि त्यानंतर फक्त सेंटरला आपण थोडासा इथं कर्व आकार द्यायचा आहे, म्हणजे आपली कटोरी जी आहे प्रॉपर इथं मार्किंग होते. तर एकदम व्यवस्थित असा कटोरीचा जो शेप आहे तर तो निघतो. आता ही जी तुम्ही कटोरी बघू शकता तर ह्याचा सुद्धा जो शेप आहे थोडासा असा लांबडा दिसत आहे, गोल न दिसता, कारण पूर्ण उंची जास्त घेतली त्यानंतर आपला जो गळा आहे तर तो आपण कमी घेतलेला आहे, तर त्यामुळे हा जो प्रॉब्लेम आहे तो होतो. पण फिटिंगमध्ये आपल्याला काही इश्यू होत नाही, फिटिंग आपलं व्यवस्थित बसतं. तर पुढचा जर गळा तुम्ही मोठा ठेवला तरी कटोरी जी आहे व्यवस्थित बसते, पण पुढचा गळा आपण लहान ठेवला आणि पूर्ण उंची आपण जास्त घेतली तर कटोरी जी आहे आपल्याला थोडासा कटोरीचा जो शेप आहे आपल्याला लांबडा दिसतो. तर आता आपलं पूर्ण मार्किंग जे आहे करून झालेलं आहे. तर आता आपण करणार आहोत कटिंग. तर गळ्याच्या साईडला दोन्ही साईडला मी इथं कट्स दिलेला आहे. त्यानंतर फ्रंटचा गळा मी इथं कट करून घेतलेला आहे. क्रॉसपट्टीही आपण इथं कट केलेली आहे. आता हे बघा, कटोरीचा जो आपला शेप आहे असा लांब दिसतोय, गोल न दिसता. तर आता हा जो पेपर आहे आपण ठेवायचा आहे अस्तरवरती आणि सगळ्यात आधी आपण अस्तर कटिंग करून घ्यायचं आहे. तर बॅक पार्टमध्ये मला बरेच जण कमेंट करतात की तुम्ही एक्स्ट्रा बॅक साईड टक्ससाठी मार्जिन घेत नाही का? तर मी घेत नाही, कारण टक्स जे आहेत मी अर्धा इंचपेक्षा सुद्धा कमी घेतो, त्यामुळे मी एक्स्ट्रा मार्जिन बॅक साईडमध्ये कुठेही वाढवत नाही. तर बॅक पार्ट मी असा कट करून घेतलेला आहे. त्याच्यानंतर आपण आता मुंड्याचा जो भाग आहे तर तो इथं ठेवून कट करायचा आहे. तर फक्त आपल्याला कटोरीमध्ये आणि क्रॉसपट्टीमध्ये अस्तरवरती वाढवून घ्यायचं आहे अस्तरमध्ये कटिंग करताना. बाकीचे जे पार्ट्स आहेत आपण आहे तसे पेपर ठेवून अस्तरवरती कट करून घ्यायचे. तर आता हे बघा, कटोरी मी इथं वाढवत आहे. तर कटोरी वाढवताना आपल्याला क्रॉसमध्ये कापड जे आहे बघून ठेवावी लागते. जर तुम्ही सरळ आहे तशी जर कटोरी ठेवला तर कटोरी चपटी बसण्याची शक्यता असते. तर त्यामुळे कधीही अस्तरवरती कटोरी ठेवताना ती क्रॉसमध्ये ठेवायची आहे आणि त्यानंतरच मग त्यामध्ये आपल्याला मार्जिन ॲड करून घ्यायचं आहे. तर दोन्ही साईडला मी टक्सचं 1.5-1.5 इंच मार्जिन जे आहे वाढवून घेतलं. त्याच्यानंतर मी 0.75 इंच खाली वाढवून घेतलं.
तर आता हे सुद्धा मी पेपरवरती कटिंग न करता डायरेक्ट अस्तरवरती तुम्हाला दाखवलेलं आहे, ते सुद्धा क्रॉसमध्ये कटोरी ठेवून. आता इथं मी 10 इंचाची जी स्लीव्ज आहे तर ती इथं तयार करत आहे. तर स्लीवचा व्हिडिओ मी जो आहे लास्ट व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे की परफेक्ट जी स्लीव्ज आहे कशी काढायची, तर तो व्हिडिओ तुम्ही बघू शकता जर तुम्हाला स्लीव्ज काढता येत नसेल तर. आता इथं आपण क्रॉसपट्टीमध्ये सुद्धा इथं वाढवून घ्यायचं आहे. तर साईडला मी इथे घेतलेला आहे अर्धा इंच आणि वरच्या साईडला सुद्धा मी इथे घेतलेला आहे अर्धा इंच शिलाई मार्जिनसाठी. तर असं आपले पार्ट जे आहेत आपण कट करून घेतलेले आहेत अस्तरवरती. तर आपण मेन कापडावरती हे जे पार्ट आहेत कट करून घ्यायचे आहेत. आणि सगळ्यात आधी आपण इथं काय करायचं की मेन कापड आणि अस्तर जे आहे पूर्ण जोडून घ्यायचं आहे. जसं मी इथं मुंडा जोडून घेतलेला आहे आणि आता मी इथं कटोरी जोडत आहे. एक्स्ट्राचं सगळं कापड जे आहे पूर्ण कटिंग करून घ्यायचं. तर हे बघा कटिंग करून घेतलेलं आहे. तर आता आपण इथं टक्स देणार आहोत. तर टक्स आपण खाली 1.5 घेतलेला आहे आणि वरच्या साईडला आपण घेतलेला आहे 3 इंच. तर नॉर्मली आपण 2.5 घेतो, पण हे जे ब्लाऊज आहे लेंथला खूप जास्त आहे ब्लाऊज, तर त्यामुळे मी इथं 3 इंचचा टक्स घेतलेला आहे वरच्या साईडला आणि खाली 1.5 घेतलेला आहे. तर त्यामुळे आपला जे कटोरीचा शेप आहे अगदी व्यवस्थित येतो. आता हे बघा असं फोल्ड आपण करायचं आहे सेंटरपासून आणि इथं परत आपण एक टक्स जो आहे मारून घ्यायचा आहे, आडवा टक्स. म्हणजे ही जी सिंगल कटोरी आहे आपल्या डबल कटोरीमध्ये कन्वर्ट होते आणि त्यामुळे काय होते कटोरीचा शेप आहे लांबडा दिसत होता, तर त्यामुळे काय होतो गोल शेप दिसतो, घातल्यानंतर सुद्धा याचा जो शेप आहे तर तो छान येतो. तर आता इथं बघू शकता की आपली जी कटोरी आहे एकदम व्यवस्थित अशी परफेक्ट तयार झालेली आहे. कफसुद्धा आतमध्ये भरपूर आपला असा आलेला आहे, कारण छातीचं जे माप आहे थोडं हेवी असल्यामुळे आतमध्ये स्पेस जो आहे आपल्याला भरपूर लागतो. तर हे डबल कटोरीमध्ये मुळे आपल्याला भरपूर जो स्पेस आहे आतमध्ये मिळून जातो. तर दोन्ही साईड आपण अशाच तयार करून घ्यायचे आहेत. आणि फ्रंटला जे आहे क्रॉसपट्टी आपण लावल्यानंतर काय होते की काही वेळा पोटावरती क्रॉसपट्टी येते आणि ती फोल्ड होते, तर ती होऊ नये म्हणून आपण काय करायचं, क्रॉसपट्टी लावायच्या अगोदर आपण इथं पाऊण किंवा अर्धा इंच जे आहे खालच्या साईडला कटोरीला कापड जे आहे कट करून घ्यायचं. तर मी इथं पाऊण इंच कापड जे आहे इथं कट करणार आहे, कारण पोटाचा घेर जास्त असल्यामुळे काय होते की आपली जी क्रॉसपट्टी आहे तर ती वरच्या साईडला अशी पूर्ण फोल्ड होते, तर ती होऊ नये म्हणून आपण हे कट करायचं आहे कटोरीला आणि त्यानंतरच मग आपण ही जी क्रॉसपट्टी आहे तर ती जोडून घ्यायची आहे. तर इथं मी तुम्हाला दाखवलेला आहे फ्रंट पार्ट कसा तयार करायचा आहे. तर फ्रेंड्स तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्कीच सांगा. काय डाऊट असेल तर तेही तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकता. चॅनलवरती जर तुम्ही माझ्या नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा, सोबत बेल आयकनलाही क्लिक करा, जेणेकरून जो व्हिडिओ मी अपलोड करेल त्याचे नोटिफिकेशन जे आहे सगळं ते तुमच्याकडे येईल. आणि नेक्स्ट व्हिडिओ तुम्हाला कोणता बघायचा आहे तेही मला कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल अगदी मनापासून धन्यवाद.